महायुतीचा महानिर्णय, कार्ले एकवीरा मंदिराचा होणार कायापालट. राज्यातील महायुती सरकार अनेक लोकोपयोगी निर्णय घेत असल्याने राज्याचा कायापालट होत आहे. राज्य शासनाने बघताच एक निर्णय घेतला असेल, त्यामध्ये कार्ले एकवीरा मंदिराचा कायापालट होणार आहे. या संदर्भात अनेक वर्षांपासून भक्तांकडून मागणी केली जात होती, परंतु भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमामुळे एकवीरा देवीच्या मंदिराचं काम सातत्याने रखडत चाललं होतं. मात्र महायुती सरकारने यातून मार्ग काढला असून लवकरच या मंदिराच्या कामाला सुरुवात होणार असल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. यामध्ये मंदिराच्या भिंतीवरील सिमेंट व मेटॅलिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणलं जाणार आहे. तसेच मंदिरातील नगारखान्याचा सुद्धा संपूर्ण जीर्णोद्धार होणार आहे. त्याच्यासोबत मंदिराच्या दगडी पायऱ्या आणि संरक्षण भिंतींची दुरुस्ती तसेच भक्तांसाठी सर्व सुविधा व परिसर सुशोभीकरण देखील करण्यात येणार असल्याची माहिती शासनाच्या वतीने देण्यात आली असून यासाठी कंत्राटदार नियुक्तीची प्रक्रिया MSRDC ने सुरू केलेली आहे.
कार्ले येथील एकविरा मंदिर महाराष्ट्रातील जनतेचं श्रद्धास्थान आहे. या मंदिर परिसराचा विकास व्हावा अशी मागणी भक्तांकडून गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. मात्र भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमांमुळे एकविरा मंदिराचं काम रखडलं होतं. मात्र महायुती सरकारनं यातून मार्ग काढलाय. मंदिराच्या भिंतीवरील सिमेंट आणि मेटॅलिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणलं जाईल आणि नगारखान्याचा संपूर्ण जीर्णोद्धार केला जाईल. दगडी पायऱ्या आणि संरक्षक भिंतीची दुरुस्ती केली जाणार आहे. यासाठी कंत्राटदार नियुक्तीची प्रक्रिया MSRDCनं सुरू केली आहे. भक्तांसाठी सुविधांची निर्मिती आणि परिसरातील सुशोभीकरणाच्या कामाचा यात समावेश आहे.